4 दिवसांपूर्वी महाविद्यालयीन तरुणीचा जीव वाचविणाऱ्या धाडसी रिक्षा चालक अमित मुळके यांचा आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. 4 दिवसापूर्वी कॉलेज कॉर्नर येथे महाविद्यालयीन तरुणीच्यावर कोयत्याने वार झाला. यावेळी पाहण्यांची गर्दी भरपूर होती, मात्र तिला मदत करण्यास पुढे कोणीच येत नव्हतं. यावेळी रिक्षाचालक अमित मुळके यांनी धाडसाने त्या मुलीला वाचवून स्वतःच्या रिक्षातून शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. त्यामुळे त्यात तरुणीचा जीव वाचलाय. अशा या धाडसी रिक्षाचालकाचे आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने सत्कार करत रोख रक्कम 5000 देऊन गौरविण्यात आले. तरी अशा घटना घडल्यास युवकांनी सुद्धा महिलांच्या मदतीसाठी जावे आणि अमितची प्रेरणा घ्यावे असे आवाहन यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी केले. यावेळी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ पाटील, अजित पाटील, साजिद अत्तार, रमेश सावंत उपस्थित होते.
सांगली येथील कॉलेज कॉर्नरच्या ठिकाणी 3-4 दिवसापूर्वी एका तरुणीला प्राणघातक हल्ला होत असताना एका सामान्य रिक्षावाल्यानं त्या ठिकाणी धाडसानं, बग्यांची गर्दी त्या ठिकाणी होती, पुढं कोण जायला तयार नव्हतं. अशा वेळेला अमित मुळकेनं त्या ठिकाणी धाडस दाखवून तिथं तो त्या मुलीला सोडवलं आणि आपल्याच रिक्षामध्ये घेऊन त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला त्या ठिकाणी घेऊन गेला आणि त्या प्राजक्ता काळे या मुलीचं त्यांनी प्राण वाचवलं. त्याबद्दल आज अमितचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन केलंय आणि त्याला अशा अनेक नागरिकांनी अशा घटनेला घाबरून न जाता त्या ठिकाणी कुठेही कायद्याची भीती न बाळगता, कारण कायदा वाचवणाऱ्याच्या बाजूनच असतो, कुणी वाहनातून घेऊन गेलं त्या वाहनधारकाला कुठलाही गुन्हा दाखल होत नाही. त्यामुळं आज अमितचा आम्ही सत्कार केला आणि त्याला रोख 5,000 रुपये देऊन देखील गौरवण्यात आलं. मी DYSP Annasaheb Jadhav यांचा खास आभार मानतो की त्यांनी त्या ठिकाणी तातडीनं येऊन अमितलाही त्या ठिकाणी धीर दिलेला होता आणि अशा पद्धतीनं आता सामान्य नागरिकांनी घेऊन जाऊ नये आणि तरुणांना तरी अमितकडनं एक चांगलं प्रोत्साहन त्यांनी आपण सर्वांनी घ्यावं असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आज रिक्षा संघटनेचे, स्वराज संघटनेचे रामभाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी इथं आहेत आणि एक सामान्य रिक्षा चालक हा एवढा धाडसी होऊन खऱ्या अर्थानं तो सांगलीचा ब्रँड ठरलेला आहे अशा मी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला खूप शुभेच्छा.